नमस्कार नांदेड, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेड प्रमाणात फटाक्यांचं मार्केट आहे. बातमी जाणून घेण्यासाठी Yuvarajya News Liveला आत्ताच सबस्क्राईब करा. शहर ज्योती टॉकीज समोर गोकुळनगर भागामध्ये मोठी फटाक्यांची दुकाने लागलेली आहेत. फटाक्यांसाठी गोकुळनगर येथील मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळते. एकूण 28 दुकाने त्या ठिकाणी लागलेली आहेत. मार्केटमध्ये तुम्हाला हव्या त्या प्रकारचे देखील उपलब्ध आहेत. रुपयांपासून ते 1000 रुपयां फटाके तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात. नांदेडकर वाट कशाची पाहताय? आणि तुमच्या कुटुंबातील लहान मुलांचा व त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी खरेदी करा. नांदेडकरांनो, आत्ताच तुम्हाला खरेदीसाठी इतरत्र कुठेही फिरायची गरज नाहीये. सर्वोत्तम आणि उत्कृष्ट फटाके मिळवण्याचं एकमेव मार्केट म्हणजे ज्योती टॉकीज समोर गोकुळनगर नांदेड.
आपलं मार्केट इंदिरा गांधी मैदान म्हणजे आपल्या स्टेडियमच्या बाजूला, ज्योती टाकीजच्या बाजूला या ठिकाणी फटाक्याचा मोठा मार्केट उभा केलेला आहे. इथं होलसेल दरामध्ये फटाके किरकोळ आणि होलसेल दोन्ही मिळतील. आणि दुसरे महत्त्वाचं म्हणजे लहान मुलासाठी फॅन्सी आयटम चांगले चांगले आणलेले आहेत. तरी सगळ्या लोकांना, नांदेडकरांनी आमची इच्छा आहे की तुम्ही आवर्जून यावं आणि फटाके खरेदी करावं आणि दिवाळीचा पूर्ण आनंद घ्यावं. हॅपी diwali.
तुम्हाला हे बोलायचे?
चला.
आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सेवेमध्ये नवीन फटाका मार्केट गोकुळनगर येथे तयार झालेले आहे. तरी आपण सर्वांनी पूर्णपणे प्रतिसाद द्यावा ही आमचे आम्हाला आपल्याकडं विनंती आहे. धन्यवाद.
कोणत्या कोणत्या प्रकारचे फटाके आहेत तुमच्याकडे?
स्टँडर्ड कंपनीचे आहेत, वनिता कंपनी, वेडवेल कंपनी, अशा गुरुप्रिया वगैरे अशा भरपूर कंपनीच्या सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे इथं अवेलेबल आहेत. तर सगळ्यांनी यावं हे ग्रीन फटाके. आणि महत्त्वाचं म्हणजे पॉल्युशनला आम्ही थोडंसं लक्षात घेता ग्रीन फटाक्याचा जास्तीत जास्त इथं स्टॉक आहे आणि सगळ्याला आम्ही सांगतो की ग्रीन फटाकेच उडवावे, ब्रँडेड फटाकेच उडवावे आणि सगळ्यांनी आनंद लुटावा. हां, आणि आपल्या इथं जे आहे पार्किंगची व्यवस्था भरपूर केलेली आहे, अग्निशमकचंही व्यवस्था झालेली आहे. म्हणजे सगळे कोण सुरक्षाचं जास्त काळजी घेतलेली आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, सगळ्यांनी यावं. आणि नांदेडमध्ये आम्ही सगळे नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की सर्वात स्वस्त फटाके सगळ्यांच्या हद्दीत राहावं, सगळ्यांना फटाके फोडायचा अधिकार मिळावं, याच्यासाठी आम्ही दरसुद्धा कमी ठेवलेला आहे.
किती वाजेपर्यंत चालू असते तुमचे इथले मार्केट?
मार्केट हा तसं तर पूर्ण दिवसभर चालूच राहतो, पण रात्री 11पर्यंत आम्ही फटाका चालू राहतो. सकाळी 8-9 वाजेपासून जे चालू असते ते रात्री 11, 11:15पर्यंत आम्ही मार्केट चालू ठेवतो.
आणि किती दुकान आहे तिथे टोटल?
इथं 30 दुकानाचं मार्केट बसलेलं आहे.
अच्छा.
आणि पुन्हा एकदा
बाजूला ज्योती टॉकीजच्या समोर गोकुळ नगर नांदेड इथे नवीन मार्केट स्थापन करण्यात आलेले आहे, हे सांग.
आता आपला मार्केट जो आहे स्टेडियमच्या बाजूला ज्योती टाकीच्या समोर गोकुळ नगर नांदेड, जे की शुक्रवारचा बाजार भरतो इथं पण, तर ह्या ठिकाणी आहे आपला बाजार, सगळ्यांनी यावं. नवीन मार्केट आपण इथं स्थापन केलेलं आहे, सगळ्यांनी यावं.
नवनवीन फटाक्याचे नवीन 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 मार्केट, नवीन फटाक्याचे नवीन मार्केट पण जुन्या व्यापाऱ्याशी घेऊन चालू झालेले आहे.
व्यापाऱ्याची मारूच नका रे बस शांत, तुमचे जुने घरी ठेवा, नवीनच बोलायचं, जुनं बोलायचं.
नवीन नवीन फटाक्याचे नवीन मार्केट गोकुळनगर चौरस्ता स्टेडियमच्या बाजूला इंदिरा गांधी मैदानावर चालू आहे. सकाळी 9 ते रात्री 11पर्यंत आहे. संपूर्ण फॅन्सी आयटम आहेत. वेडविल, वनिता, स्टँडर्ड, गुरुप्रिया, सनशाईन या सर्व प्रकारच्या सगळ्या कंपनीच्या फटाके अवेलेबल आहेत. सर्वांनी यावे आणि फटाक्याचा आनंद लुटावा.